आशियाई क्रीडा स्पर्धेतील रौप्य पदक विजेती श्रेया अंबुरे हिचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून कौतुक.
मला मस्त वाटतंय, मी खूप हॅप्पी आहे मी जिंकली सिल्वर मेडल. मला ॲक्च्युली गोल्ड हवं होतं, बट ते या टाईम पॉसिबल नव्हतं, तर नेक्स्ट टाईम नक्की करेल. रोज सकाळी 5:30ला उठायची मी आणि सरांसोबत ट्रेनिंगला जायची आणि म्हणजे ते तर आहेच, सगळेच करतात आणि मग डाएट वगैरे सगळं असतं.
आणि हे कुठे स्पर्धा झाली?
बहारेनला होती. हो, India ला रेप्रेझेंट करायचं हे वेगळंच आहे. तर म्हणजे India ची जर्सी घालूनच मला वेगळंच वाटतं आणि मग माझं पर्सनल बेस्ट करायचंच होतं, तर मग मी ते करून आले.
मुख्यमंत्र्यांकडे आलेली, नेमकं त्यांनी तुमचं स्वागत केलं, तुला शुभेच्छा दिल्या, काय बोलले ते आणि तुझं पुढचं स्वप्न काय?
हो, त्यांनी खूप सपोर्ट केला आहे Maharashtra म्हणजे आम्हाला, तर I am very grateful.
25 वर्ष ठाण्यामध्ये कोचिंग करतो, ॲथलेटिक्स कोचिंग. शौर्यासारखे असे माझे जवळजवळ 6 ते 7 इंटरनॅशनल खेळाडू ऑलरेडी आहेत. बहारेनमध्ये आत्ता ही स्पर्धा झाली, एशियन गेम्स. जवळजवळ 44 देश होते आणि जवळजवळ 22 ते 23 क्रीडा प्रकार याच्यामध्ये होते. 5000 अधिक खेळाडू या अख्ख्या गेम्समध्ये सहभाग होते. खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केलेली ही स्पर्धा आणि वेगळ्या लेवललाच त्यांचं ऑर्गनायझेशन आहे आणि त्यांचं खूप मोठ्या लेवलवरती ही गेम्स होते आणि त्या ह्याच्यात 2 रौप्य पदक मिळवलेत, एक नॅशनल रेकॉर्ड पण झालेला आहे.
तिचा कशा प्रकारे परफॉर्मन्स होता, काम कशा
परफॉर्मन्स होता.
तिने आता पर्सनल बेस्ट केलेलं आहे, 13.73 सेकंद ही वेळ दिलेली आहे आणि ती आता 0.03 फ्रॅक्शन ऑफ सेकंड्सने तिचा नॅशनल रेकॉर्ड मिस झाला आहे.
प्रकारे? किती जणांचे ही यांचा गेम कुठं होता, किती खेळाडू होते आणि काय वाटलेलं तुम्हाला इथपर्यंत पोहोचून?
जवळजवळ 3 हिट्स झाल्या. 3 हिट्सपैकी जवळजवळ 16 ते 20 खेळाडू होते आणि मग फायनलला 8 खेळाडू चायनाचे खेळाडू होते ज्यांनी गोल्ड मेडल जिंकलं आणि टफ फाईट झाली आणि त्याच्यामध्ये तिने खूप चांगली चुरस दिली आणि फाईट दिली.